नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भाद्रपद मासातील तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. दोन हजार चोवीसमधील हरतालिका ही शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी आली आहे. त्याचा सगळ्यात शुभ वेळ ही सकाळी सहा ते रात्री आठ पंचेचाळीस अशी आहे. तर आपण सर्वांनी हरतालिकेचं व्रत करून शिवशंकरांना प्रसन्न करून आपल्या पतीसाठी प्रार्थना करू शकता. तर आता आपण बघूया हरतालिकेची कथा काय आहे ते. पूर्वकाळी पर्वतराजाची कन्या पार्वती ही लग्नायोग्य झाली आणि नारद मुनींच्या सा सल्ल्याने पार्वतीच्या वडिलांनी तिचा विवाह विष्णूंसोबत लावण्याचे ठरवले. पण माता पार्वतीने मात्र मनामध्ये भगवान शंकरांना आपला पती मानला होता. पार्वतीने आपल्या पित्याला सांगितले, तुम्ही मला जर विष्णूंच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करेन. इतक्यावर माता थांबली नाही. आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून पळून गेली व शिव आपल्याला पती म्हणून भेटावा म्हणून एका घोर अरण्यात जाऊन शिवलिंगाची पूजा करत बसली. तो दिवस होता भाद्रपद मासातील तृतीया, हस्त नक्षत्र होते. पार्वती मातेने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर अगदी कडकडीत उपवास केले आणि रात्री जागरण केले. मातेची ही भक्ती आणि प्रेम बघून भगवान शिव पार्वतीवर प्रसन्न झाले. प पार्वतीच्या विनंतीला मान देऊन आणि ती त्यांच्या प्रती श्रद्धाभाव बघून पार्वती मातेचा पत्नी म्हणून त्यांनी स्वीकार केला, असे पुराणामध्ये सांगितले जाते. अखेरीस पार्वती शिवाशी एकरूप झाली आणि तिच्या वडिलांच्या आशीर्वादाने त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. तेव्हापासून त्या दिवसाला हरतालिका असे म्हणतात आणि त्या दिवसापासून हरतालिकेची पूजाही केली जाते. तर अशी ही हरतालिकेची कथा आहे. तेव्हापासून सर्व महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका आपल्याला सुयोग्य पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. त्यामुळे हरतालिकेचे विशेष असे महत्त्व आहे. या व्रतामध्ये शिव आणि माता पार्वती या दोघांची एकत्रितरित्या पूजा केली जाते. त्यामुळे तुम्हीही जर हरतालिकेचे व्रत करत नसाल तर हे व्रत तुम्ही नक्की करायला हवे. जर ही माझी माहिती तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.